नमस्कार.
नमस्कार.
आपलं घर म्हणजे आपलं सगळं जग, पण त्यातही एक जागा असते जिथे मन अगदी शांत होतं.
देवघर.
अगदी, आपलं देवघर. आज आपण याच जागेबद्दल जरा खोलात जाऊन बोलणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार या जागेची ऊर्जा कशी वाढवायची, काय टाळायचं
आणि काय आवर्जून करायचं.
हो, यावरच्या काही स्रोतांमधून आपण महत्वाचे मुद्दे काढले आहेत. चला तर या पवित्र जागेचं रहस्य उलगडूया.
नक्कीच. देवघर म्हणजे फक्त मूर्ती ठेवण्याची जागा नाहीये, ते खरं तर घराचं ऊर्जा केंद्र आहे. आणि आज आपण काय करावं यापेक्षा ते का करावं, यामागे काय तर्क आहे, काय अर्थ आहे हे समजून घेणार आहोत.
सुरुवात करूया शुद्धीकरणापासून, कारण कोणतीही सकारात्मक ऊर्जा भरण्याआधी तिथली नकारात्मकता काढून टाकणं महत्वाचं आहे, नाही का?
बरोबर.
आपल्या स्रोतांनुसार अनेक घरांमध्ये नकळतपणे अशा गोष्टी ठेवल्या जातात ज्या देवघराची ऊर्जा कमी करतात. यातली सगळ्यात मोठी चूक म्हणजे हो, आणि यामागचं कारण केवळ अंधश्रद्धा नाहीये.
खंडित मूर्ती.
वास्तुशास्त्राचा जो मूळ सिद्धांत आहे तो पूर्णत्वावर भर देतो. पूर्णत्व.
हो, खंडित मूर्ती ही अपूर्णतेचं प्रतीक आहे आणि जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा ती मूर्ती आपल्या मनात, आपल्या प्रार्थनेत एक अडथळा आणू शकते.
म्हणजे हा एक प्रकारे मानसिक आणि ऊर्जेचा अडथळा आहे.
अगदी. त्या खंडित मूर्तीमध्ये देवत्व राहत नाही असं मानलं जातं.
याच यादीत दुसरी गोष्ट आहे पूर्वजांचे फोटो. आता आपल्या पूर्वजांबद्दल आदर तर असतोच, पण त्यांचे फोटो देवांसोबत का नकोत?
याचं कारण म्हणजे दोघांची ऊर्जा पातळी आणि स्थान वेगळं आहे. देव हे वैश्विक ऊर्जेचे स्रोत आहेत आणि पितर म्हणजे आपले पूर्वज हे आपल्या कौटुंबिक ऊर्जेशी जोडलेले आहेत. दोघांनाही आदर देणं महत्वाचं आहे, पण त्यांची जागा वेगळी आहे.
अच्छा.
वास्तुशास्त्रानुसार पूर्वजांचं योग्य स्थान हे घराच्या दक्षिण दिशेच्या भिंतीवर मानलं जातं, देवघरात नाही.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. आता पुढची गोष्ट जी आपल्या सगळ्यांकडून सहज होते, सुकलेली फुलं, निर्माल्य तसंच राहू देणं.
बरोबर. याकडे आपण एक किरकोळ चूक म्हणून पाहतो, पण याचा परिणाम मोठा असतो. उलट सुकलेली फुलं
ती क्षय आणि नकारात्मक ऊर्जेचं प्रतीक बनतात.
देवघरात नेहमी ताजेपणा आणि जिवंतपणा हवा.
म्हणजे देवघराची स्वच्छता म्हणजे फक्त धूळ साफ करणं नाही, तर
तर तिथली ऊर्जा ताजी ठेवणं आहे.
बरोबर. शिवलिंगाबद्दलही एक विशेष नियम सांगितला जातो, नाही का?
हो, शिवलिंग हे ऊर्जेचं अत्यंत शक्तिशाली रूप आहे आणि घरात जिथे आपलं कौटुंबिक जीवन असतं तिथे ऊर्जेचा समतोल राखणं गरजेचं आहे.
म्हणून ते लहान असावं असं म्हणतात.
अगदी. अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठं शिवलिंग घरात ठेवू नये असं वास्तुशास्त्र सांगतं आणि एकापेक्षा जास्त शिवलिंग तर अजिबात नकोत, त्याने ऊर्जेचा संघर्ष होऊ शकतो.
तर आता आपण नकारात्मक प्रभाव टाकणाऱ्या गोष्टी बाजूला केल्या आहेत. आपलं देवघर आता तयार आहे. मग ह्या जागेत सकारात्मक ऊर्जा भरण्यासाठी, तिला अधिक शक्तिशाली बनवण्यासाठी काय काय ठेवायला हवं?
उत्तम प्रश्न. आता आपण या जागेला ऊर्जान्वित करूया.
यात सर्वात आधी येतो तो म्हणजे शंख.
शंख.
हो, विशेषतः दक्षिणावर्ती शंख. याला देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि त्याच्या ध्वनी लहरींमुळे वातावरणातली नकारात्मक ऊर्जा दूर होते असं म्हणतात.
खरंच? म्हणजे याला एक वैज्ञानिक आधारही असू शकतो.
असू शकतो. पुढची वस्तू आहे गंगाजल.
गंगाजल?
हो, गंगाजल म्हणजे केवळ पाणी नाही, ते पावित्र्याचं प्रतीक आहे. पितळेच्या किंवा चांदीच्या पात्रात ठेवलेलं गंगाजल घरातल्या स्थिर ऊर्जेला गती देतं. आणि यासोबतच शाळीग्राम.
शाळीग्राम याबद्दल अनेकांना माहिती नसेल. म्हणजे नेमकं काय असतं हे?
शाळीग्राम म्हणजे नेपाळच्या गंडकी नदीत सापडणारा एक विशिष्ट प्रकारचा दगड. याला भगवान विष्णूचं स्वयंभू रूप मानतात.
स्वयंभू?
हो, म्हणजे त्याची प्राणप्रतिष्ठा करण्याची गरज नसते, त्यात आधीपासूनच देवत्व असतं. आणि अशी श्रद्धा आहे की जिथे शाळीग्राम असतो तिथे लक्ष्मीचा वास असतो.
अप्रतिम. आणि मोरपंख, ते तर दिसायलाही खूप सुंदर दिसतं, श्रीकृष्णाशी जोडलेलं आहे. हो, पण ते केवळ सौंदर्यासाठी नाही. असं मानलं जातं की त्याची जी रचना आहे ती नकारात्मक ऊर्जा आणि वाईट नजर शोषून घेते.
म्हणजे एक नैसर्गिक संरक्षक कवच.
अगदी. आणि शेवटी शुद्धीकरणासाठी गाईचं तूप किंवा गोमूत्र. दिव्यासाठी गाईचं तूप वापरणं किंवा जागेवर गोमूत्र शिंपडणं हे त्या जागेला पूर्णपणे शुद्ध आणि सात्विक बनवतं.
म्हणजे या सगळ्या वस्तू केवळ प्रतीका नाहीत, तर त्या सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे आणि नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारे स्रोत आहेत.
आणि जाता जाता एक आठवण, देवघराची दिशा ईशान्य म्हणजेच उत्तर पूर्व असावी आणि तिथे चामड्याच्या वस्तू नकोत.
अगदी बरोबर. आणि या संपूर्ण चर्चेनंतर माझ्या मनात एक विचार येतोय.
काय?
आपण देवघरात काय ठेवावं आणि काय नाही यावर बोललो, पण या सगळ्या वस्तू, दिशा, शुद्धता या सगळ्याच्या मागे एकच उद्देश दिसतो, तो म्हणजे एकाग्रता आणि सकारात्मक भाव निर्माण करणं. मग प्रश्न असा उरतो की या वस्तू स्वतः ऊर्जा निर्माण करतात की आपली श्रद्धा आणि आपला सकारात्मक भाव त्या वस्तूंमधून प्रवाहित होतो? विचार करण्यासारखी गोष्ट आहे.